काय?
आम्ही काय आलाय त्याला सगळंच द्यायचं कपडे. होय ना? सगळंच द्यायचं ना?
नमस्कार, गुड मॉर्निंग. मैं हूं ना दादा. झाला का चहा पाणी? मी पृथ्वीलोकहून बोलते श्री दादा. तुम्ही कुठून आहात? मंगळावरून की चंद्रावरून? लाईक करा, लाईक करा. स्क्रीनला डबल टच केलं की लाईक डन होऊन जातं. हा अमोल दादा, बोला. जनार्दन दादा नमस्कार, नमस्कार. Thank you so much. एक नंबर लाईक डन केलं. झाला का चहा पाणी? अमोल दादा, नवीन आयडी आहे. हा, म्हणजे काय तरी आहे. राम भैया हाय, नमस्कार जी, आपका स्वागत है हमारे लाइव पर. गुड मॉर्निंग संजय दादा, नमस्कार हो. Thank you so much, like done केलं अमोल दादा. हो, आत्ता चहा झाला बघा राम दादा. तुमचा चहा झाला का? सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. थंडी काय म्हणते? थंडी वाढत चाललेली आहे. सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःची, कुटुंबाची. Thank you Sanjay दादा. झाला का चहा पाणी? ओके, मैं हूं ना दादा.
श्री दादा सारखं चालू आहे का मग तुमचं? हो संजय दादा, आत्ता चहा झाला बघा. तुमचा चहा झाला का? प्रदीप दादा शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. लाईक डन करा. सीसीवरच्या मंडळी कमेंट करा, लाईक डन करा. स्क्रीनला डबल टच केले की लाईक डन होऊन जाते. लाईक करा. नाही नाही श्री दादा, बॅलन्स संपलेला. मी मोठी माणसं वे, बॅलन्स संपला म्हणून 2 दिवस लाईव्ह नाही तर मोठी माणसं विसरली. काय राव भाऊ तुम्ही, असं कुठं असतंय वे? मॅसेज पण टाकलेला मी, माझा बॅलन्स संपलाय, 2 दिवस माझी लाईव्ह नसणार आहे, बॅलन्स मारेन तेव्हाच मग लाईव्ह घेणार. एवढं क्लिअर कट सांगून पण गैरसमज करून घेता वे. हो हो, मी पण गेलते अमोल दादा, मुलं गेलती, माझ्या पण कॉलेजमध्ये होतं ना, मी पण गेलेले मुलांना मुलांच्या शाळेत. हा तेच ना, मी हो ना दादा, माझा बॅलन्स संपला होता हो. बॅलन्स नाही मग कसं करू? बॅलन्स किती महाग झाले बघताय ना. थंडी भरपूर संजय दादा. का हो श्री दादा निघाला हो? अहो मैं हूं ना दादा म्हणते ना, नाव घेऊ का? नाव घेऊ असं म्हणताय का घेऊ नका असं म्हणताय काय मला समजेना. आज श्रीखंड आहे थोडस, म्हणजे रात्री आणलेलं आणि आता पुऱ्या करायच्या श्रीखंड पुरी. लाईव्ह बंद करून चालू करू का? व्ह्यू पूर्णच कमी आहेत. नमस्कार दत्ता दादा, गुड मॉर्निंग. मस्त मजेत, बरी आहे आता. मी बरी आहे दत्ता दादा, तुम्ही कशा आहात? झाला का चहा वगैरे? जरा लाईव्ह मी बंद करून चालू करते काय, व्ह्यू पूर्ण नोटिफिकेशन एखादी जात नाही. नाही चालू करून लगेच करते, 2 मिनिट, एका मिनिटात.